नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तीस जानेवारीच्या जन आक्रोश मोर्चा संदर्भात वंचित बहुजन आघाडी तालुकास्तरीय बैठक संपन्न. परभणी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळवण्यासाठी व इतर विविध मागण्यांसाठी तीस जानेवारी रोजी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा लक्षवेधी जन आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चाच्या पूर्वतयारीसाठी वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष उत्तर विभाग तुकाराम भारती, जिल्हाध्यक्ष दक्षिण विभाग सुनील मगरे यांच्या सूचनेनुसार परभणी तालुकास्तरीय बैठक आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका कार्यालय doctor Ambedkar Nagar I T I corner Jintur road Parbhani येथे संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये जिल्हास्तरावरून तसेच पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून मोर्चा संदर्भात जे काही आदेश सूचना देण्यात येतील त्याचे काटेकोरपणे पालन करण्यात येतील. त्याचप्रमाणे जन आक्रोश मोर्चामध्ये परभणी तालुक्यातील गाव पातळीवर वास्तव्य करणाऱ्या जास्तीत जास्त संख्येने संविधान प्रेमी बहुजनांनी सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव युसुफ कलीमभाई यांनी मोर्चा संदर्भात वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अक्षरराव आंबोरे, तालुका अध्यक्ष दक्षिण कमलेश ठेंगे यांना काही महत्त्वपूर्ण सूचनाही देण्यात आल्या आहेत. या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव आंबोरे, तालुका अध्यक्ष दक्षिण कमलेश ठेंगे, उपाध्यक्ष शेख कलीम, जिल्हा सचिव युसुफ कलीम, तालुका महासचिव राहुल पवळे, संघटक सहसंघटक शंकर बनसोडे, सभासद विनोद वाटेकर, दिनेश खिल्लारे, सिद्धार्थ सिंगारे, शुभम कोरडे, सिद्धार्थ गायकवाड, पत्रकार दिलीप बनकर, युनुस कच्ची बोगानी आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी परभणी तालुका अध्यक्ष उत्तर प्रमोद अशोकराव आंबोरे, तालुका अध्यक्ष दक्षिण कमलेश ठेंगे यांच्या वतीने या जन आक्रोश मोर्चात जनतेला जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
वंचित बहुजन आघाड़ी का भव्य दिव्य वो मोर्चा निकलने जा रहा है और इस मोर्चे का पूरे ज़िले के आवाम से, हर समाज के आवाम गुजारिश करना चाहता हूँ कि इस मोर्चे में शामिल होकर इस मोर्चे की कामयाबी के आते ख़ास तौर पे बाला साहब अम्बेडकर परभनी के अंदर तीस जनवरी को आने वाले हैं, ऐसा न्यूज़ पे और बाला साहब का ऐसा मनोगत व्यक्त किए हैं। इसलिए हज़ारों के संख्या में आके वंचित सूर्य सूर्यवंशी को और वाकोड़े बाबा को श्रद्धांजलि के नाते एक मोर्चे में सबने आके के शामिल होना चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मीम.
जय भीम, जय संविधान, जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या वंचित बहुजन आघाडी तालुका कार्यकारिणीची एक महत्त्वपूर्ण बैठक doctor Ambedkar Nagar I T I corner येथील तालुका कार्यालय येथे आमचे तालुका अध्यक्ष कमलेशजी ठेंगे, त्याचप्रमाणे महास तालुका महासचिव राहुल पवळे, आमचे मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव आदरणीय युसुफ कलीम साहेब, आमचे उपाध्यक्ष शेख कलीम, तसेच आमचे भावी महासचिव आदरणीय युनुस युनुस भाई कच्ची बोगानी आणि आमचे मार्गदर्शक पत्रकार दिलीपजी बनकर आणि संदीपजी वायवळ आणि आपले वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते पदाधिकारी. आज संपूर्ण महाराष्ट्रभर भारतभर जो प्रकरण गाजलं, जे संविधान प्रतिमेची विटंबना एका जातीवादी व्यक्तीकडून करण्यात आली, त्या विटंबनेच्या निषेधार्थ तो परभणीमध्ये खूप मोठ्या संख्येने जन आक्रोश निर्माण झाला. त्याच वतीने परभणीमध्ये आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनाला वेगळ्या पद्धतीचं वळण लागलं. त्या आंदोलनामध्ये पोलिसांच्या वतीने नाम त्यांच्या नामनिष्कीपणाने जो कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आले आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आपल्या भीमसैनिकांना, त्याचप्रमाणे संविधान प्रेमींना, बहुजनांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्या मारहाणीमध्ये आमचे मित्रतुल्य बंधू आदरणीय शहीद सोमनाथ सूर्यवंशी हे शहीद झाले पोलिसांच्या मारहाणीमुळे. त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सुद्धा आलेला आहे. वंचित बहुजन आघाडीची सुरुवातीपासूनच भूमिका आहे की या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे याच कारणास्तव आपल्या परभणीची नव्हे तर संपूर्ण मराठवाडा, मराठवाडा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची ख्याती होते, ज्यांच्या नावानेच गोरगरीब गरजू लोकांचे कामं व्हायचे असे लोकनेते विजयबाबा वाकोडे यांचं सुद्धा त्याच वेळेमध्ये निधन झालं. त्यांच्या पण कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये भव्य असा जन आक्रोश मोर्चा दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काढण्याचं एक नियोजन आखलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे परभणी जिल्हा अध्यक्ष तुकारामजी भारती, त्याचप्रमाणे दक्षिणचे जिल्हा अध्यक्ष सुनीलजी मगरे यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार, सूचनेनुसार हे परभणी जिल्ह्यातून हा भव्य असा मोर्चा निघणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हास्तरीय बैठक झालेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या परभणी तालुका स्तरीय पण एक बैठक आयोजित करण्याचं ठरलं होतं, त्यामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. जे काही जिल्हास्तरीय स्तरावरून आपल्याला जे आदेश देण्यात येतील ते आम्ही फॉलो करणार आहे. त्याचप्रमाणे परभणी तालुक्यातील सर्कल वाईज फिरून जितके बी सर्कल आहे त्या सर्कलमध्ये जाऊन, गावोगावी जाऊन, प्रत्येक लोकांपर्यंत जाऊन या मोर्चामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आम्ही आवाहन करणार आहोत. त्याच अनुषंगाने बैठक इथं संपन्न झालेली आहे. मी इथं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व वंचित बहुजन आघाडीचे चहेते सन्माननीय पदाधिकारी यांचे सर्वांचे आभार मानतो की ते या बैठकीला उपस्थित झालेले आहेत. आणि मी आपल्या माध्यमांशी सांगू इच्छितो की या येणाऱ्या तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या जन आक्रोश मोर्चामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होऊन शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयबाबा वाकोडे यांना न्याय देण्यासाठी तसेच विविध मागण्यासाठी हे जे आंदोलन मोर्चा निघणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे, आपण मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून या यांना न्याय देण्याचं काम करावे. आणि बहुतेक आमच्या वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या मोर्चात सहभागी होतील अशी अपेक्षा पण आहे आणि सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार ते या मोर्चामध्ये उपस्थित सुद्धा राहू शकतात. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.